आहात सगळेजण? आशा करते सगळे मस्त मजेत असतात. मी पण मस्त मजेत आहे. म्हणलं चला थोडंसं लाईव्ह तरी चालू करूया. आपले बरेचसे यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईंट असते, तर त्यासाठी लाईव्ह केलाय चालू आपण. या लवकर लवकर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह तुम्ही कुठून पाहताय कमेंट करून सांगायचं आहे सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हला आपल्या. तुमच्या सगळ्यांचे जेवण झाले का नाही कमेंट करून सांगा. आमचं जेवण झाले, जस्ट जेवण करूनच लाईव्ह चालू केलाय. म्हणलं चला आपल्या लाईव्हला यूट्यूब फॅमिली जॉईन होते का, त्यासाठी लाईव्ह चालू केलाय. तुम्ही कुठून लाईव्ह पाहताय कमेंट करून सांगा. नवीन वाल्याने चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. तर बघू आपली यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईन होते का. लाईव्हला यूट्यूब फॅमिली आली तर लाईव्हला थांबू आपण, नाही तर मग आपण लाईव्ह स्टॉप करूया.
करते हैं कि भाई हम तो हमारी तो कोई गलती नहीं है, हम जो मर्जी चाहे कर सकते हैं। देखिए एक बार सीधा सवाल
हॅलो, हाय हाय, जय भीम सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी, जय महाराष्ट्र. तुमचे जेवण झालं का कमेंट करून सांगा सगळ्यांनी. आणि लाईव्हमध्ये जर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून सांगा. तर बघू लाईव्हला यूट्यूब फॅमिली जॉईन होते का, तर लाईव्ह चालू केलेला आहे या सर्वांनी लाईव्हमध्ये. आता हल्ली 5-6 दिवस खूप छान आपला लाईव्ह चालत होता, पण आता अचानक मध्ये काय झालं काय माहीत नाही, एकाही यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईन होत नाही.
खुद मान रहे हैं कि हाँ 3-4 बार मुलाकात की मैंने, प्रोफेशनल कैपेसिटी पेशेवर तौर पर उनसे मैंने मुलाकात 3-4 बार मुलाकात।
हाय,
और विपक्ष हमलावर है, इस्तीफे की मांग कर रहा है कि ऐसे अपराधी के साथ इस तरह का रिश्ता था, ये रिश्ता क्या कहलाता है?
हॅलो, बाय, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहुजी आणि जय महाराष्ट्र. तर बघू आपली यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईन होते का नाही, कारण अजून एकही यूट्यूब फॅमिली लाईव्हला जॉईन नाहीये. आपण थोडा वेळ वाट बघूया येतात का नाही लाईव्हला. आले तर ठीक आहे, नाही आले तर आपण लाईव्ह आपलं स्टॉप करूया. आणि पुन्हा एकदा सगळ्यांचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक करा, कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये या. लाईव्ह कुठून पाहताय कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईव्ह कुठून बघताय कमेंट करा.
पूरी तफसील भी नहीं बता रहे। न्यूयॉर्क में 2017 में आप केंद्र सरकार में मंत्री बने,
हाय, हॅलो
सजा हो चुकी थी।
हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं.
में धकेलने के चलते 13 महीने जेल में काट कर आ चुका था
कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला कमेंट करा.
बना रहे 2014-15 में और किस हैसियत से आप तब तो विदेश सेवा में थे नहीं, आप सेवानिवृत्त
चला लवकर लवकर लाईव्हला लाईक करा. डन, स्क्रीनला डबल टच करून लाईव्हला लाईक करा.
दूध में मक्खी थी और ये जानते हुए
जय भीम, जय भीम सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय लहूजी, जय महाराष्ट्र. हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. चला पटापट पटापट या लाईव्हला. जय भीम, जय भीम सर्वांना. क्रांतिकारी जय भीम. लाईव्हला स्वागत आहे. हॅलो दादा, हाय, स्वागत आहे तुमचं. तुम्ही सगळे कसे आहात कमेंट करून सांगा सगळ्यांनी लाईव्हला. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये आपल्या चॅनलमध्ये. भावांनो, लाईक डन करा. Thank you, like केल्याबद्दल धन्यवाद. पहिला लाईक, पहिला कमेंट. ओके, thank you, धन्यवाद दादा. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. कुठून आहेत मॅडम? मी मुंबईमधून लाईव्ह आहे दादा. लाईव्ह मुंबईमधून चालू आहे. तुम्ही कुठून लाईव्ह पाहताय कमेंट करा. हा, हॅलो, आवाज कमी करा. जळगाव खानदेश मेडिकल आहे माझे. हो का, बरं बरं. काय चाललंय मग बाकी, कसे आहेत सगळेजण? हाय, जय भीम, जय शिवराय, लहूजी आणि जय महाराष्ट्र. तुम्ही कुठून लाईव्ह पाहताय कमेंट करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.
अच्छा, ये फेक न्यूज है। आप ये फेक न्यूज बता रहे हैं, हकीम पुरी खुद मांग रहे हैं, भाई 3-4 बार मिला। हकीम पुरी ने इन बातों को डिनाई नहीं किया, ईडी को डिनाई नहीं किया। आप कह रहे हैं कि चल नहीं है। महेश वर्मा, सुन लीजिए, कान खोलकर पूरा दावा कर रहा हूँ, अगर ये C5 का हिस्सा नहीं है, मैं दूंगा। मैं आपको दावे के साथ कह रहा हूँ।